नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरची अशी जबरदस्त आणि चटपटीतचटनी जी तुम्ही याआधी कधी खाल्ली नसेल आणि बनवली सुद्धा नसेल. महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता आणि जेवणाबरोबर sidedish म्हणून खाऊ शकता किंवा पोळीबरोबर भाकरीबरोबरही खाऊ शकता. गरमागरम भाताबरोबर तर एकदम अप्रतिम लागते. आणि आता बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर अवेलेबल आहे, तर चला आपण ही कोथिंबीरची चटणी बनवूया. तर ही चटणी बनवण्यासाठी एक जुडी एवढा कोथिंबीर स्वच्छ निवडून घेतला, नंतर धुवून घेतला आणि थोडा सुकून घेतला पंख्याखाली. आता कोथिंबीरला थोडं चॉप करून घ्यायचं, एकदम बारीकही चॉप करायचं नाहीये, बस थोडं थोडं चॉप करून घ्यायचं. कैचीनी इझिली चॉप होतं म्हणून मी कैचीनी केलं, तुम्ही चाकूने वगैरे करू शकता. अशा प्रकारे कोथिंबीर चॉप करून बाजूला ठेवला की एका पॅनमध्ये 2 टीस्पून एवढी मोहरी आणि अर्धा टीस्पून मेथी दाणे रोस्ट करून घ्यायचे लो फ्लेमवर, जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही किंवा याला छान सुगंध येत नाही तोपर्यंत. दाणे रोस्ट झाले की डायरेक्टली मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि थंड करून याची पावडर तयार करून घ्यायची. आता त्याच पॅनमध्ये एक मोठा चम्मच तेल घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये लालवाल्या सुक्या मिरच्या घालायच्या. 7 ते 8 सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, कमी तिखट आहेत म्हणून मी जास्त घेतल्या. तुम्हाला ही चटणी किती स्पायसी पाहिजे त्यानुसार मिरच्याची संख्या कमी जास्त करू शकता. मिरच्या छान तेलामध्ये अशा फ्राय करून घ्यायच्या. फ्राय झाल्या की काढून घ्यायच्या एका प्लेटमध्ये. त्याच तेलामध्ये लसूणच्या पाकळ्या घेतल्या 10-12, त्यासुद्धा असा ब्राऊन कलर येईपर्यंत छान लो फ्लेमवरच फ्राय करून घ्यायच्या. आणि ब्राऊन कलर आला की मिरच्याच्या प्लेटमध्येच ह्या लसूणच्या पाकळ्या काढून घ्यायच्या. आता त्याच तेलामध्ये जो आपण चॉप करून ठेवलेला कोथिंबीर आहे तो सुद्धा टाकायचा आणि कोथिंबीर सुद्धा मस्त फ्राय करून घ्यायचा. या कोथिंबीरमध्ये बिलकुलही पाण्याचा अंश राहायला नाही पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला हा कोथिंबीर फ्राय करून घ्यायचा आहे लो टू मीडियम फ्लेमवरच. आणि असा पूर्ण पाण्याचा अंश निघून गेला की हा कोथिंबीर सुद्धा छान फ्राय झाला आहे. त्याच प्लेटमध्ये काढून घेऊया ज्या प्लेटमध्ये मिरच्या आणि लसूण काढले. त्याच पॅनमध्ये आता इथे चिंच घेतली होती, 10 मिनिटाआधी गरम पाण्यामध्ये याला सोक करून घेतलाय. ही चिंच आता छान मस्त भाजून घ्यायची आहे किंवा याला सुद्धा मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे जे पाणी आहे पूर्ण आटत नाही, अशा प्रकारे चिंचेचा कोळ ड्राय होत नाही तोपर्यंत. ड्राय झालेला आहे तर आता आपण जे सगळं साहित्य भाजून ठेवलेलं होतं, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, ते मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये सगळं साहित्य टाकून घ्यायचं आणि सोबतच यामध्ये थोडी हळद घालायची, कलर छान येतो. 1/4 टीस्पून हळद घातली आहे. मिक्सरला अशा प्रकारे फिरून घेतलं. आता थोडं हे ओबडधोबडच आहे. परत यामध्ये जो चिंचेचा कोळा आपण फ्राय करून ठेवला होता तो घालायचं, परत मिक्सरला फिरून घ्यायचं आणि आता एकदम मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. या चटणीला आता आपल्याला तडका द्यायचा आहे. तर त्याच पॅनमध्ये मी परत एक मोठा चमचा तेल घातलं. तेल गरम झालं की 1 चम्मच उडीद डाळ, 1 चम्मच चण्याची डाळ घातली, 1 चम्मच जिरं घातलं.
कलर बदलेपर्यंत डाळी परतून झाल्या की 2 ते 3 लालवाल्या सुक्या मिरच्या घातल्या तोडून. तसं आपण म्हणजे चटणीमध्ये घातल्या आहेत तर टाकायची गरज नाही, पण दिसायला छान दिसतात म्हणून मी घातल्या. थोडा हिंग टाकायचा आणि कढीपत्ता टाकून कढीपत्ता छान फ्राय करून घ्यायचा क्रिस्पी होईपर्यंत. कढीपत्ता मस्त फ्राय झाला की यामध्ये जी आपण मिक्सरला चटणी फिरून घेतलेली होती ती चटणी टाकून घ्यायची पूर्ण आणि चटणीसुद्धा लो फ्लेमवरच फ्राय करून घ्यायची. यामध्ये आपण मीठ घातलं नव्हतं बारीक करताना, तर चवीनुसार मीठ घालायचं. मोहरी आणि मेथी दाण्याचं जे पावडर करून ठेवलं होतं ते संपूर्ण पावडर घालायचं आणि लो फ्लेमवर जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं. छान परतून घेतल्यामुळे ही चटणी आहे ती महिना 2 महिनाभरही टिकते. आणि अशा प्रकारच्या चटण्या जर आपल्या जेवणामध्ये असल्या तर जेवणाची चव देखील वाढते. गोड चव हवी असेल तर यामध्ये तुम्ही गूळ किंवा साखर घालू शकता, मी घातलेलं आहे, किंवा तुम्ही स्किपही करू शकता. गूळ घालून 1 मिनिट परतली की ही एकदम चटपटीत अशी चटणी तयार आहे. बाहेरगावी जात असाल, ट्रिपवर जात असाल किंवा घरी सुद्धा ही चटणी तुम्ही महिना 2 महिन्यासाठी बनवून ठेवू शकता. मला तर ही चटणी गरमागरम वाफाळत्या भाताबरोबर खूप आवडते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. पोळीसोबत, भाकरीसोबत, पराठ्यासोबत, कशाही सोबत खाऊ शकता. ट्राय करा आणि एन्जॉय करा.